नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. द्वेष किसी असावा आणि चितेवरच्या भाकरी कशा भाजाव्या हे धर्मांध तथाकथित सनातनी नालायक लोकांकडनं त्यांच्याकडे पाहिलं की हे उदाहरण दिसतं. pahalgamला जेव्हा अतिरेक्यांनी हल्ला केला त्यात जवळजवळ 28 लोक मारले गेली. त्यात एक नेव्हीचा लेफ्टनंट विनय नरवाल होता, हरियाणाचा, वय 25 वर्ष, लग्न 16 तारखेला, 18 तारखेला रिसेप्शन, 20 तारखेला तो हनीमूनला गेला आणि 22 तारखेला हत्या झाली. त्याचा अंतिम संस्कार राजकीय सन्मानाने झाला. त्यानंतर 1 मेला त्याची विधवा हिमांशी, जिचं आयुष्य लग्नाचं फक्त 5 दिवसाचं होतं, तिने एक अपील केलं की माझ्या दिवंगत पतीचा वाढदिवस आहे आता 1 मेला, त्या दिवशी तुम्ही रक्तदानाचा कार्यक्रम करा, त्याला ती श्रद्धांजली राहील. आणि त्यांनी रिक्वेस्ट केली की जो हल्ला झाला तो पाकिस्तान्यांनी केला, आम्हाला न्याय पाहिजे ही गोष्ट वेगळी, पण त्या हल्ल्यानिमित्त भारतातल्या मुसलमानांना आणि काश्मीरी लोकांना धारेवर धरू नका, त्यांच्यावर अन्याय करू नका, असं एक शांतीचं अपील तिने केलं. आणि तिच्या त्या अपीलवर भारताचे पहिले नाविक दलाचे ॲडमिरल प्रमुख ॲडमिरल रामदास कटारी यांची मुलगी ललिता, व अजूनही ते नेव्हीसोबत जोडलेले आहेत लोक, तिने एक पत्र लिहिलं हिमांशीला की मला तुझ्यावर गर्व आहे, तू जे बाईट दिली मीडियामध्ये तिला मी कितीतरी वेळा ऐकली. या द्वेषमय वातावरणात तुझे शब्द फार प्रेरणादायक आहेत. त्या ललिताजींच्या पत्रामध्ये 3 मुख्य गोष्टी होत्या की मी तुझ्या हिमतीची दाद देते, दुसरी ज्या हिशोबाने म्हणजे हिमतीची दाद देते की तू अशा वातावरणात सुद्धा देशात शांती स्थापित करते आणि काही कारण नसताना देशातल्या मुसलमानांना त्रास देणं किंवा काश्मीरच्या लोकांना, त्या विद्यार्थ्यांना मारहाण करणं हा मूर्खपणा आहे, हे थांबवा. दुसरा पॉइंट ती म्हणाली की तू जे उच्चारलं की आम्हाला शांतीच नको, शांती तर हवीच पण न्याय पण पाहिजे. तू एक आदर्श फौजीची बायको आहेस, सैनिकाची बायको आहेस, ज्याचा सेवाभाव, ज्याच्यासाठी राज्यघटना आणि धर्मनिरपेक्षता हेच मूल्य असतात. आणि तू आज दाखवून दिलं की नौसेना सैनिकाची, नौसैनिकाची बायको कशी असते. तिसरा पॉइंट ती म्हणाली, तू जी बोललीस ती भारतातल्या बहुतांश लोकांच्या मनातल्या वेदनाला शब्द दिले. सामान्य माणसामध्ये हेच आहे, आम्हाला शांती हवी, न्याय पाहिजे. आणि या मुसलमानांना आणि काश्मीऱ्यांना का मारायचं? हे ललिता म्हणते, जिचे वडील देशाचे पहिले नेव्हल चीफ होते. पण तिच्या या बोलण्यावर काय झालं? सोशल मीडियामध्ये तिला troll करण्यात आलं. एका सैनिकाची विधवा, तिला हे नालायक हरामखोर troll करतायत. एक कोणी दीपक शर्मा है, ये दोनों लड़कियां pahalgam हमले में पैंट खोलकर धर्म पूछकर मारे गए दो हिंदुओं की विनय नरवाल, शुभम दुबे की पत्नियां हैं. शुभम की पत्नी का गला सुना न कोई लिपस्टिक, दूसरी महिला के गले में मंगलसूत्र दिख रहा है. शुभम की पत्नी का कहना है मुसलमान न होने की वजह से मेरे पति को मारा, जबकि दूसरी मुसलमान के प्रति प्रेम भाव दिखा रही. शुभम की पत्नी आज चीख चीख कर बोल रही है कि पहले मैं सोचती थी कि सब एक है, अब मुझे पता चला कि हिंदुओं को मुसलमान सिर्फ चारा बनाते हैं. लेकिन विनय की पत्नी मुस्लिमों के प्रति प्रेम रखने का सुझाव दे रही है. आपकी राय में कौन सही है? ये जो दीपक शर्मा है नालायक, ये नहीं बता रहा है कि शुभम की पत्नी न्याय मांग रही है, सरकार से न्याय मांग रही है, वो खा गया ये. विनय की पत्नी ने भी कहा कि उनको पूछा गया, वो भेल खा रहे थे, पति को पूछा तिने सुद्धा तेच म्हणाली. कारण शुभम दुबेची बायको सारखी म्हणते की आम्हाला न्याय पाहिजे सरकारकडनं. तो हा दीपक शर्मा नावाचा नालायक, तो खाऊन घेतला त्याने ते शब्द. पुढे तो म्हणतो की विनयची बायको मुसलमानांसोबत प्रेम दाखवते. अरे, विनयच्या बायकोनी सुद्धा तेच सांगितलं की आम्ही भेळ खात होतो, एक माणूस आला, त्यांनी विचारलं तू मुसलमान आहेस का? त्यांनी म्हटलं नाही. लगेच त्यांनी डोक्यात गोळी घातली, वेळच दिला नाही. पण त्या पाकिस्तान्यांनी गोळी घातली धर्म विचारून, म्हणून काश्मीरच्या मुसलमानांनी काय केलं? जे मुसलमान नागपूरमध्ये आहेत, जे मुसलमान हैदराबादमध्ये आहेत, जे मुसलमान तामिळनाडूमध्ये आहेत, जे मुसलमान मुंबईमध्ये आहेत, त्यांचा काय दोष? हे प्रश्न विचारल्यावर एका नौसैनिकाच्या विधवेला सुद्धा काही ट्विट इतके वाह्यात आहेत की फॅमिली सोबत बसून आपण वाचू शकत नाही, इतके घाणेरडे लिहिलेले आहेत. हे दाखवलं जातं की हे राजकारणासाठी आपले नेता आणि सरकारला जर खरोखरच जर पाकिस्तानच्या विरुद्ध बोलायचं असेल आणि इथल्या मुसलमानांच्या विरुद्ध आग लागावायची नसेल तर या सगळ्या चिंटूंवर कार्यवाही केली पाहिजे, यांच्यावर देशद्रोहाचा मुकदमा चालवला पाहिजे, यांच्यावर खटला भरला पाहिजे यांच्यावर. एक दुबे आहे, वो उसका कहना है सेक्युलर है तभी कटवाने गई थी वहां पे. एक कोई सिंह है, क्योंकि लोगों को अपनी जान प्यारी है और लोग किसी की बात नहीं समझेंगे जो तुम कह रही हो. अब एक शुक्ला है, इसको क्या, उसकी माँ बाप को पूछो जिसका बेटा गया है. माँ बाप ने तो अपनी जिंदगी जी ली, इसके सामने तो जिंदगी पड़ी है. एक कोई है हिंदू रक्षकवादी हिंदू, तो लिहितो रक्षकवादी हिंदू, वो इसके हस्बैंड को पूछकर निपटाया और ये सर्वधर्म का वड़ा पाव खा रही है. एक राजेंद्र कुमार है, राख राजेंद्र कुमार, वाह, 6 दिन की शादी में ये क्या जानेगी जवान लड़के के माता पिता का दर्द. दर्द बिना किसी प्रयास के चर्चित होने का मौका मिल गया. अपनी बहुत शब्द मुझे मला विचार करून ते उच्चारावे लागतात.
कैमरे में नौटंकी कर रही है. एक है कोई सिंड्रोमा, वो लिखता है, ये शायद उस आतंकवादी से शादी कर लेगी जिसने इसके हस्बैंड को मारा. ऐसे कई है जो मैं आपको यदि सुनाने जाऊं तो रोंगटे खड़े हो जाते हैं. ये वो लोग कौन है? ये पाकिस्तान के एजंट है. हे कोण आहेत हे सगळे? हे पाकिस्तानी एजंट आहेत. या भारतात हिंदू मुसलमान करून राजनीती राजकारण करणारे, त्या चितेवर पोळी भाजणाऱ्या पार्टीचे एजंट आहेत, जे दोन दोन अडीच अडीच रुपये घेतात एका एका ट्विटसाठी आणि हे ट्रोल करतात. पण 145 करोडच्या देशात, कोटीच्या देशात 100 कोटीपेक्षा जास्त लोक त्या मोदीच्या पाठीमागे आहेत. पण कसे भस्मासूर पाळून ठेवले लोकांनी, किती द्वेष पसरवण्याचं काम हे करतात समाजामध्ये, ह्या सगळ्या ट्विटनी तुम्हाला दिसेल आणि हे सगळे तुम्ही आता स्क्रीनवर पाहाल. आज रोखठोकमध्ये इतकंच. पुन्हा येतो उद्या काही विषयासोबत. तोपर्यंत पाहत राहा Rashtra Maharashtra.